खूपच वरती आलोय, दरड कोसळले हे बघा, सावकाश.
मला पण किरव्या पाहिजे.
तू काय करतोय? अरे नको ये अर्चित.
तू का मोडणार?
जबरदस्त व्ह्यू. नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं आणखीन एका व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर आजचा व्हिडिओ असणार आहे की एक खेकडे पकडायची एकदम सोपी पद्धत. तर चला आता आपण जाणून घेऊया नक्की सोपी पद्धत म्हणजे काय आहे. तर तुम्ही बघू शकता आता इकडे सगळे हे कॅन्स आहेत आपले. आता ह्याच्यामध्ये तुम्ही बघा याला कसे होल मारून घेतले, म्हणजे याच्यातून पाणी बाहेर जाण्यासाठी याला होल मारले. आणि हे बॉटल आहे. आता हे बघा, हे नाही, ही मी तुम्हाला एक काढून दाखवतो. हे बघा, ही अशी ही बॉटल म्हणजे खेकडा आहे तो या बॉटल याच्यामधून खेकडा आतमध्ये जाणार. आणि इथे जे आतमध्ये तुम्हाला छोटे आणखीन एक बॉटल दिसते, त्याच्यामध्ये आपण वेस्टेज टाकणार, माशांचा किंवा कोंबडीचा वेस्टेज त्या छोट्या बॉटलमध्ये जाणार. आणि त्याच्यानंतर मग हे असं आपलं हे सगळं रेडी झाल्यावरती आपण मग हे आपल्या ओढ्यामध्ये जाऊन लावणार. मग त्याच्यामध्ये ते खेकडे वेस्टेज खाण्यासाठी येतात. असं हे मित्रांनो हा ट्रॅप असतो, हा बनवला जातो. तर आता आपण जाऊया ते घेऊन ओढ्यामध्ये आणि बघूयात आपल्याला किती सारे खेकडे मिळतात. तर या व्हिडिओमध्ये मित्रांनो नक्कीच खूप सारे खेकडे मिळणार आहेत, कारण की तुम्ही बघा आपल्याकडे किती सारे टोके आहेत. तर चला आता आपण जाऊया ओढ्यावरती डायरेक्ट आणि मी तुम्हाला दाखवतो आता याच्यामध्ये कसं वेस्टेज भरला जातो आणि काय. तर चला व्हिडिओला लाईक करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब सुद्धा करा. चला चला. आणि आमचा गॅम्बलर किरव्यावाला अर्चित, अर्चित अर्चित मला सांग कसं लावणार आहेस हे?
नाही. रशेत ना त्याला हाय ना, आता असं झाड बीड असलं ना तसं त्याला बांधायचं रशी.
हां. अच्छा, पाऊस सुद्धा येतो आहे आणि आम्ही आता इथे हे सगळं भरत आहोत. तुम्ही बघालच आरू इकडे भरतोय. तर आता आपण जाणार आहोत तिकडे ह्या पावसातून, बघूयात पावसाचं वातावरण बघा बघा कसं वाटतं. इकडे सगळे आपले टोके रेडी होत आहेत. तर आज मंडळी आपल्याला बघूत किती खेकडे मिळतात. आपण बोलू शकत नाही की एवढे खेकडे मिळतील तेवढे, पण बघूयात किती खेकडे मिळतात. त्यासाठी आपल्या व्हिडिओला शेवटपर्यंत बघत राहा, म्हणजे तुम्हाला आपल्याला समजेल की किती खेकडे मिळाले. बघू शकता आता ह्याच्यामध्ये आपण वेस्टेज भरलेला आहे. तर आता हा आपण ह्याच्यामध्ये टाकूयात. हा बघा या कॅनमध्ये आपण टाकलेला आहे आणि त्याला वरून आता असं पॅकिंग करणार. हे बघा, हे असं पॅक करणार म्हणजे याच्यामधून खेकडे आतमध्ये जातात. तर हे बघा इकडे आपला आणि पाऊस सुद्धा आलेला आहे. तर चला आता पटापट आपण निघूयात, जेणेकरून आपल्याला लवकर लावून लवकर घरी येता येईल. तर चला, खेकडेवाला आदिवासी.
चलो चलो.
आमचा आरुण आले.
अरे किती रे आदिवासी.
आरुण आले, आदिवासी.
अरे मला अजून एक टोकं मोडणार आहेस काय?
अर्चित कर.
बघा, आम्ही आता टोकं लावायला जात आहोत आणि आम्ही याला शिवी देतो.
हा, तर मंडळी आता तुम्ही बघू शकता आपण आलो आहे ते म्हणजे ओढ्यावरती. तुम्ही बघू शकता इकडं हा असा ओढा आहे आणि आता आपण चाललोय तिकडून. तर चला आता बघूत आपल्याला कसं लावायचं आहे. मी तर कधी आजपर्यंत गेलो नाही, तर आता बघूया आपल्याला आज कसं लावतात ते आपल्याला आज बघायला मिळेल. अर्चित, असं आपण वरती वरती जाणार आहोत आणि तिकडे आपण लावणार आहोत. मंडळी हे बघा, हे असे टोके. अर्चित, तू कधीपासून लावायला जातो रे टोके असे?
मी पप्पांसोबत जायचं.
चल.
असं वरडतात भाषण भारी आहे.
आणि असा हा अर्चित धाडसी मुलगा तुम्हाला पाहायला मिळेल. काय अर्चित, बरोबर बोललो मी?
हा, येस, सही सही.
झाडं बघा किती पडलेली आहेत, हे बघा. आपण खूपच वरती आलोय, दरड कोसळले हे बघा.
सावकाश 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 सावकाश.
सावकाश. आता आपला एक स्पॉट मिळालेला आहे, हे बघू शकता इकडे हा असा हा स्पॉट आहे तिथे आतमध्ये.
याला बांधशील ना? मी येऊ खाली? हा, असा लाव, फाडी लावून लाव.
बारक्या हात साईड
आणि तो त्या वरनं आले ना ते त्याला बांधून दे ना, ते ह्याला बांधलंस तरी चालेल. दगड चेप त्या.
बघा, पहिलं तर त्या ह्याच्यामध्ये आपण पाणी भरून घेतलं त्यांनी पूर्ण,
हा, एकदम पद्धतशीर. हो, चारी साईडने लावा, चारी साईडने लाव.
आणि त्याच्यावर दगड दगड यासाठी कारण की ते वाहून नाही गेलं पाहिजे.
हा, ही मोठी लाव. हा, मी दगडीच्या पल्ल्यात थांब. तू बाजूला जरा
आणि इकडे अर्चित
बाय बाय.
जा तिकडे, वाकून वाकून मार, असं वाकून जा तिथं.
बाय बाय. कुठे आता तर आपण आलोय.
जा, इथे काय काटा नाही.
अप्पा अप्पा अप्पा, हा बघा दगड, हा बघा. ओय, तुमच्या पायाशी बघा दगड आहे.
थांब. जा इथे, इथे लाव.
मित्रांनो, हा बघा, हा आपला अप्पा काय तर टोका चपताय आणि हा इकडे आरुद आहे.
आपण आहे ना असे ठिकाणी लावतोय जिथे खूप दगडी वगैरे आहेत आणि जागा बघा कशी आहे, खूप दगडी आणि खूप बिळं वगैरे असणार त्या ठिकाणी आपल्याला लावावं लागतं, कारण की खेकडे या टायमिंग मध्ये खूप बिळामध्येच असतात अजून, त्याच्यामुळे ते आपल्याला तिथे आपल्या टोक्यामध्ये येण्याची शक्यता जास्त असते, म्हणून आपण इथे असं लावलेलं आहे.
इथं बांध.
तू काय करतोय? अरे नको उडू पाणी.
मुलीला खाली तोंड आहे, तेवढी जागा खाली.
हा, थांबा थांबा, मी बघतो बघतो.
सडाला खेळते खेळते सडा खेळते. अच्छा, तिथे किती हे वरती टाक, वरती टाक, वर चेप, वर चेप.
हा जड झाली
ते लोक मारा.
मग डिसेंबर महिन्यात काय नसतं,
म्हणजे काय?
पाऊस बिऊस नसतो, फक्त लावणीला जून मध्ये तेवढा पाऊस असतो.
म्हणजे तुला नक्की काय बोलायचं आहे?
मला काय नाही
हा
आता आटत आटत लागतो.
वाटत.
चला चला.
हा आहे ना मंडळी, खरंच खूप एक्सपर्टपणे आपल्याला लावून दाखवतोय टोके.
खेचली जागा खाली जागा बघ किती तोंडाकडं.
हा खरंच एवढा छोटा आहे तरी पण टोके मात्र एकदम बरोबर लावतोय.
आहे भरपूर आहे. सगळ्यांना म्हणणं.
मंडळी बघता आम्ही कसे टोकं लावतो.
हिरव्या किती भेटणार
किरव्या भरपूर.
बघूयात उद्या.
मला पण किरव्या पाहिजे ना.
काय बोलतो
मला पण किरव्या पाहिजे.
तुला कसं देणार?
कसं म्हणजे मी आलाय.
<laughs> तू आलाय मग काय तुझा वाटा.
हा तर मंडळी तुम्ही बघत आहात की सौरभदा कसं टोकं लावतोय.
इकडे या ना. हो, त्या दगडी
काय नाही बाबा, इकडे इकडे इकडे.
याचा हात त्याचा आत्ताच आजच आम्ही ऑपरेशन केलेला हात आताच काढून आलोय. हाताला पिशवी बांधला नाही तरी पण आता तो खेकड्याला आलाय आणि बघितलं तुम्ही आता कसा चढतोय. पडला वगैरे त्याचे काय त्याला फरकच पडत नाही. पण खेकडे मात्र खायला पाहिजेत. खायची आवड नाही पण आपलं पकडायची जास्त आवड आहे, असं असतंय. हा बघा आलाय हे करायला आणि हे पोहतोय.
ए, आपलं टोका हलल, ए टोका हलल,
ए तू मातीत जातोय अर्चित.
टोका हलल, ए टोका हा. ए परत चला पोरांनो.
आता सकाळचे वाजले 6 आणि वातावरण बघा एकदम शांत असं सकाळचं वातावरण. आणि हे आपले टोके मास्टर RK Archit आणि हा. तर मंडळी आम्ही आता चाललो आहे टोके काढायला आणि बघूयात किती आपल्याला टोके मिळत आहेत. आपल्याला याला झोपेतून उठून आता तर आता निघूयात आपण टोके काढायला आणि बघूयात आपल्याला आज किती सारे खेकडे मिळाले. तर चला व्हिडिओला शेवटपर्यंत बघत राहा. सकाळ सकाळी आम्ही चाललोय टोके काढायला. चला चला.
तुम्ही कुर्ल्या कुर्ल्या
आणि व्ह्यू बघा काय जबरदस्त व्ह्यू, मस्त वाटतं एकदम. मंडळी हा बघा इथे हा आपला पहिलाच टोका होता.
गावले एक मोठं फळ गावलंय.
हा चल जाऊ दे, समाधान झालं.
एक आहे,
काय
हॅलो का
दोन आहेत, दोन आहेत, एक वरती पण आहे.
मोठं फळ आहे, दोन आहेत.
हॅलो जर हॅलो मला वाटत
अरे भरपूर, अरे हो लय मोठं जुनं फळ आहे.
हा, असू दे.
हा ना ना
म्हणजे आपलं मन समाधान झालंय, मरू दे. ए सख्या
हाय हाय भेटलेत मंडळी. आपण आता पहिला काढलेला आहे.
अरे मॉप आहे.
तर आता आपण दुसरे वरती जे 6 टोके लावले
मग काय बघू दे. चला चला चला
काय झोपले बघ केवढा आहे.
ते काढून येऊयात.
बघितलं
ए काय कुठे हे काय, थांब थांब थांब, असं नको, खेकडे असतील तर जाते.
तर सगळे काढल्यानंतर तुम्हाला एकदम दाखवतो किती आहेत ते. सो चला.
गावले काय दिसते काय
राईट राईट राईट.
तर वर
हे पण 3 आहेत मंडळी. हे बघा केवढा भाला.
केवढं मोठं झाड आहे.
आणि आम्ही सकाळ सकाळी येऊन आता खेकडे
आम्ही मित्रांनो 6 वाजता आलेलो. थांब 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 मंडळी, आम्ही सकाळ सकाळ काय येतो सांगू, कारण की दुसरी माणसं आहेत ना येतात ना आमच्या सगळ्या किरव्या घेऊन जातात, म्हणून आम्ही सकाळ सकाळ 6 वाजता कधी पण टोके काढायला जायचं असतं.
परत परत
काय जर सौरभदाचा विश्वास नाही तर एवढं खेकडं गावणार नाही. तुम्हाला घरात जाऊन दाखवता केवढं खेकडं गावलं तर.
मंडळी, तुम्ही बघू शकता आपण आता एवढे सारे खेकडे आणलेत. तर आता मी तुम्हाला दाखवतो, हे बघा, आता आपण काढतोय सगळे खेकडे. बघा, पाणी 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 पाणी.
पाणी टाक ना.
लवकर आण, लवकर आण.
मी तुला
बारकी बारकी.
हे बघा, किती सारे खेकडे.
पाणी टाक, पाणी टाक, पाणी टाक.
नाही जा, कसले आहेत काय भाऊ?
हां,
बस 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 बस.
अरे का हात लावणार
टाक पाणी.
हा बघा खेकडा, पण ही फिमेल खेकडा आहे.
हा बघा केवढा आहे का.
हा बघ, पोरावाला आहे रे, जबरदस्त.
असा उलटा कर, फिरव.
असं दाखव, असा असं असा हात हात सरळ कर.
हा
हा बघा, हा
याच्यात पिल्लं असतील, याच्यात पिल्लं असतील.
वर वर
राहू दे, राहू दे, अशी फिरव तिला आता, अशी खाली कर. हा, हा बघा केवढा मोठा आहे, जबरदस्त खेकडे भेटलेत आपल्याला आज.
म्हणून किती जोर नाही धरला.
हा बघा मंडळी, कसली धरले.
आता आदल्या दिवशी
हे कोण आहे? हा नर आहे मंडळी. धरू काय?
मस्त रे
थांब, धरून दाखवत तुला.
खेकडा खेकडा.
नवीन याला नवीन नवीन ना म्हणून किती जोर नाही धरला.
बघा बघा कसले खेकडे धरलेले आहे.
अर्चित.
आणि थोडा वास, आजचा वास चांगला आहे.
अर्चित कसा मंडळी घाबरतोय.
आता परत आहे ना.
आता टोकं ठेवून आला.
मंडळी, तुम्ही बघितलं आपण कसे खेकडे टोकं लावायला गेलेलो आणि आपल्याला किती सारे खेकडे मिळाले हे सुद्धा तुम्ही बघितलं. तर हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअरसुद्धा करा आणि सबस्क्राईब करा तर मात्र अजिबात विसरू नका. आणि भेटूया आणखीन अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.
Bye bye.